बबनाळे बंधू म्हैसाळ स्वतः जोडणार, बबनाळे चिमण्या, बबनाळे बाशिंग भोवरा. अक्षय शेठ भुजार हरण्या, नामदेव जानकर गुलब्या, गाडीवान बबलू बस्तवडे.
पळशी.
उमेश पळशी बैजा, गाडीवान अक्षय सवळ असते. बंडाज बी स्वतः बंडाज बी स्वतः गाडीवान परसोगाव भुजार नाग्या, फायटर सोन्या. संतोष तासगाव. हेलिकॉप्टर बैजा, तांबडा हरण्या, गाडीवान रावदादा पांडेगाव.
पैसे मारा मग. किती गाड्या गेल्या? चार गेल्या का?
महेश पाटील करगणी.
लागन लागन.
आतातला पाटील ब्रेक फेल बैजा, अभिमानी यांचा ऐकलेला सुंदर्या. बाबाजा ते पवार शटर हनम्या, बापू सरकार फुल्या झाला ना ते, बापू सरकार फुल्या. तासगाव फाकड्या स्टार वाशा कानडवाडी. गाडीवान कोण आहे रे? गाडीवान चिचिन दादू. हिंद केसरी हरण्या, प्रमोद थोरात वाशा, गाडीवान सतीश अप्पा बेंद्रे.
आधीच्या गाडी गेली.